जयपुर येथील ग्रीन आयडॉल पुरस्कार लातूरला, आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनचा सत्कार. लातूर राज्य राजस्थान जयपूर येथील श्री कल्पतरू संस्थान ही मागील तीस वर्षापासून निसर्ग आणि संस्कृती संवर्धनासाठी वाहिलेली संस्था असून पर्यावरण रक्षणासह विविध सामाजिक प्रश्नांसाठी स्वतःला समर्पित करून तळागाळात अर्थपूर्ण प्रयत्न करते. या संस्थेच्या सार्थक प्रयत्नांच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून राजीव गांधी पर्यावरण पुरस्कार, अमृतादेवी विश्नोई पुरस्कार, वनीकरण पुरस्कार, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम नेशन बिल्डिंग पुरस्कारानं संस्था सन्मानित झालेली आहे. श्री कल्पतरू संस्थाननं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पाच कोटी झाडं लावण्याचा संकल्प केलाय. तोपर्यंत भारताला स्वातंत्र्याची शंभर वर्ष पूर्ण होत असतील आणि याच क्रमानं नुकतेच मागील तीस वर्षात एक कोटी रुपये लावण्याचं आणि जतन करण्याचं उद्दिष्ट पूर्ण झालंय. ही संस्था दरवर्षी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करत असते आणि संस्थेच्या माध्यमातून तळागाळातील पर्यावरण रक्षणासह विविध सामाजिक बाबींच्या क्षेत्रात निस्वार्थी आणि अर्थपूर्ण प्रयत्न करणाऱ्या कामगार, संस्था आणि सहभागींना मदत करून प्रोत्साहन देत आहे. एक पेड माँ के नाम मोहिमेची सुरुवात माननीय पंतप्रधानांनी केली होती, ज्यामध्ये श्री कल्पतरू संस्थानला वृक्षारोपण क्षेत्रात केलेल्या जागतिक विक्रमात सहभागी होण्याचा मानही मिळाला होता. श्री कल्पतरू संस्थेच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्था आणि सहयोगी सहयोगी यांना ग्रीन आयडॉल पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशननं मागील दोन हजार दहा दिवस अखंड अविरतपणे केलेल्या वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन, शहर स्वच्छता, जनजागृती, प्लास्टिक निर्मूलन, पाणी बचत इत्यादी कार्यांची दखल घेऊन ग्रीन लातूर वृक्ष सदस्यांनी केलेल्या निस्वार्थी आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांची दखल घेऊन आमचं ग्रीन लातूर फाउंडेशननं ग्रीन आयडॉल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जयपूरच्या इंदिरा गांधी पंचायती राज संस्था जवाहरलाल नेहरू सभागृह इथं आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन सदस्यांना ग्रीन आयडॉल अवॉर्ड पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. यावेळी कल्पतरू संस्थानचे अध्यक्ष विष्णू लांबा यांच्यासह केंद्रीय कृषी मंत्री भगवानदास चौधरी व महाराष्ट्र राज्याचे माजी वनमंत्री सुधीरजी मुनगंटीवार, तेलंगणा राज्याचे मंत्री संतोष कुमार यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार स्वीकारण्या करण्याकरता लातूर येथून ग्रीन लातूर वृक्षचे सन्माननीय सदस्य बालाजी उमरदंड, गायत्री उमरदंड हे जयपूरला गेले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.